नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं एम एच मराठी न्यूजमध्ये स्वागत करतोय. आपण कित्येक दिवस झाले एम एच मराठीच्या माध्यमातून पाहत आहात की पंढरपूरमध्ये सार्वत्रिक निवडणूक खरं तर खरं तर चुरशीची होत असताना आपल्याला दिसते. त्यामध्ये प्रभाग क्रमांक तीनमधून खरं तर विठ्ठल विकास परिवर्तन आघाडीकडून खरं तर ॲडव्होकेट आणि वेल एज्युकेटेड उमेदवार खरं तर या प्रभाग क्रमांक तीनमधून आहे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये कोणत्या पद्धतीचा विकास व्हावा किंवा लोकांकडून आपल्याला कोणते प्रश्न विचारले जातात की तुमच्याकडून किंवा वेल एज्युकेटेड असताना प्रभा आपल्या प्रभागाचा असा विकास व्हावा असं तुम्हाला काय भूमिका वाटते प्रथम?
प्रथमतः अ, आम्हाला असं वाटतं की आमच्या प्रभागातील जे नागरिक आहेत ते त्यांच्या हक्काबाबतीत जागरूक असावे. आपल्या प्रभागातील जे रस्ते आहेत, आपल्या सा- पिण्याला पिण्याचं जे पाणी आहे, आपल्या सभोवतालचं जे वातावरण आहे, अ, ते आपले मूलभूत हक्क आहेत. हे फक्त निवडणुकीचे विषय नाही आहेत. हे आधी लोक प्रभागातील नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे. वर्षानु वर्षात निवडणुका येत जातात, उमेदवाराचे चेहरे फक्त बदलतात, बाकी प्रभागाचा वि- विकास तिथल्या तिथेच असतो. याचा कुठेतरी आता नागरिकांनीच विचार करायला हवा आहे की पाच वर्षाआधी आपण कुठे होतो, आपला प्रभाग आजही तसाच आहे, आपल्या प्रभागातील प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. आपल्या प्रभागातील नगरसेवकाने आपल्या प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या नगरपालिकेत कशा प्रकारे मांडल्या आहेत, त्या गोष्टींचा कशा प्रकारे पाठपुरावा केला आहे, ह्या गोष्टी जाणून घेणं ही नागरिकांचं कर्तव्य आहे, त्यांचा तो हक्क आहे असं मला वाटतं.
जनतेकडून तुम्ही प्रचाराला जात असताना कोणते प्रश्न तुमच्याकडे येतात किंवा असे प्रश्न राहिलेत की आता तुमच्याकडून त्यांना अपेक्षा आहे की हे प्रश्न तुम्ही मार्गी लावावेत, हे तुम्ही प्रश्न पुढे येऊन नगर नगरसेवक होऊन आमच्या प्रभागाचे प्रश्न तुम्ही सोडवावे, असे कोणते प्रश्न येतात प्रामुख्याने पुढे?
अ, प्रामुख्याने अ, महिला वर्गातून असा अ, प्र- म्हणजे रिस्पॉन्स आला की पिण्यासाठी जे पा पाणी येते ते अत्यंत अश- अस्वच्छ आहे, त्या पाण्याला गटारीचा वास येत आहे आणि जी नवीन नळं घेतलेली आहेत त्या नळांना पाणीसुद्धा येत नाही आहे.
बर. हां.
हा मेन प्रॉब्लेम त्यांनी सांगितला. आणि जे लहान गल्लीबोळ आहेत त्या त्यातले जे रस्ते आहेत ते अत्यंत अस्वच्छ आहेत, घाणीचं साम्राज्य पसरले तिथे आणि असे अ, ख- रस्त्यातील खड्ड्यांमध्ये पाणी साचून त्याला गटारीचं स्वरूप आलं आहे आणि अत्यंत घाण असा वास त्या ठिकाणी त्या नागरिकांना सहन करावा लागतो आहे.
बर. बर.
अ, मी ॲडव्होकेट असल्या कारणाने अ, आमच्या प्रचार फेरीमध्ये बऱ्याचशा महिला माझ्याशी जोडल्या गेल्या आहेत. त्यांनी अनेक प्रकारचे त्यांच्या वैयक्तिक समस्याही माझ्यापुढे मांडलेल्या आहेत.
बर.
त्यातून मला एक असं निदर्शनास आलं की आपल्या प्रभागातील ज्या अ, शाळकरी मुली आहेत, आपल्या प्रभागातील ज्या मुली कॉलेजला जातात, आपल्या प्रभागातील ज्या मायमाऊली कामानिमित्ताने बा- दिवस दिवस बाहेर असतात, त्या त्यांच्या सगळ्यांमध्ये अ, कायदेविषयक जनजागृती करणे ही काळाची गरज बनलेली आहे.
बर. हं. बर. आपला जो प्रभाग खरं तर येतोय तो नदीकाठचा परिसर आहे. या ठिकाणी पुराची समस्या आली तर किंवा स्थलांतरीच्या माध्यमातून लोकांना खरं तर सामोरं जावं लागतं. त्या माध्यमातून काय तुम्ही सांगताल किंवा त्या पद्धतीने कशी उपाययोजना असेल तुमच्या माध्यमातून केली आहे किंवा कोरोनाचा काळ खरं तर इथं आला होता?
अ, कोरोनाच्या काळामध्ये एकविरा प्रतिष्ठान प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही लोकांना मदत केलेली आहे आणि अ, पुराच्या काळामध्ये आम्ही लोकांना जीवन उपयोगी वस्तू पुरवलेल्या आहेत.
बर बर
त्यांचं स्थलांतर करण्यासाठी आम्ही अ, मदत केलेली आहे आणि अ, लोकांना तिथून अ, पू पूर ये- येते अशी माहिती मिळताच आम्ही तिथून लोकांचे स्थलांतर केलेले आहेत आणि त्यांना योग्य अशा ठिकाणी त्यांचं स्थलांतरण केलेलं आहे.
बर खरं तर तुम्ही सुद्धा हा प्रभाग पाहिला गेला आहे आणि या ठिकाणी कसा विकास व्हावा किंवा किती प्रश्न किती दिवस झाले सत्तेवर असणाऱ्यांनी हा प्रभाग क्रमांक तीन मागच ठेवून ठेवला या आणि लोकांच्या समस्यांना कुठेतरी उत्तर आणखीन आतापर्यंत मिळालं नाही. तुमच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये हे प्रश्न सुटतील का किंवा लोकांचा तिथपर्यंत तुम्हाला विश्वास लागलेला आहे?
कारण आमच्या आम्ही काय नगरसेवक असताना आणि काय नसताना म्हणजे आम्हाला पद बी नव्हतं, तरी त्या आम्ही एकविरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व गोरगरीब जनतेसाठी आम्हाला पहिल्यापासूनच हेवा असल्यामुळं आम्ही त्यांच्यामध्ये राहून तळागाळातनं त्यांच्या समस्या काय आहेत काय नाहीत ते वेळोवेळी मार्गी लावलेले आहेत.
बर बर
आणि त्यांचा अजूनसुद्धा आमच्याकडं म्हणजे सांगतात प्रत्येक वेळेस की बाबा ह्या अडचणी इकडून असं झालंय, सावकारकी कोणाची काय असं असली असेल तर त्या माध्यमातून मग आम्ही ती प्रश्न मिटवण्याचं काम बी आम्ही आत्तापर्यंत सतरा वर्ष झालं ह्या पूर्ण तीन नंबर प्रभागामध्ये केलेलं आहे.
बर बर
मग अनिल नगर भाग असू द्या, व्यासनारायण नगर असू द्या, परत अंबाबाई देवीच्या परिसर तिकडचा तो असू द्या, नदीपलीकडचा भाग असू द्या, म्हणजे पूर्ण वॉर्डामध्ये ह्यावेळेस आम्ही म्हणजे पहिली जी आम्ही सेवा जनतेची केली त्यामुळं सगळी जनता आम्हालाच कौल देणार आहे असं त्यांच्या चेहऱ्यावरनं आणि त्यांच्या बोलण्यावरनं प्रतिसाद आम्हाला त्यांचा मिळाला.
बर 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 बर
आणि फिरत असताना आम्हाला त्या पूर्ण वॉर्डामध्ये पूर्ण ब्लॉक्स इकडे तिकडे झालेले, परत न कुठं ढिगारा आहे, वायपट कचरा पडलेला ते अजून उचलण्यात आलेला नाही, म्हणजे दुर्गंधीचा सामना लो जनतेला करावा लागते, त्यातून रोगराई पसरतात.
बर बर बर
तरी इथं डॉक्टर नव्हते कॉटेजमध्ये, तर आम्ही निवेदन मुख्यमंत्री साहेब जेव्हा हे आरोग्यमंत्री साहेब तानाजी सावंत होते त्या टायमाला, त्या टायमाला आम्ही निवेदन दिलं प्रतिष्ठानच्या माध्यमातून, कारण आमच्या आजूबाजूचा परिसर जे आहे ते एक गरीब कुटुंब आहे, सामान्य कुटुंब आहे, त्यांना एकदम मोठ्या दवाखान्यात जाऊन खर्च करण्याची ताकद नाही त्यांची, त्यांच्यासाठी आम्ही मशिनी उपलब्ध केल्या कॉटेजमध्ये पूर्णपणे.
बर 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 बर
आणि आता ते बघायला आम्हाला आनंद वाटतोय की आता आपण जी त्यांना ने आमच्या निवेदनमध्ये ज्या ज्या डॉक्टर्स उपलब्ध पाहिजे, स्वच्छता पाहिजे आणि मशिनरीज वगैरे उपलब्ध, तर सोनोग्राफी वगैरे अशा किरकोळ गोष्टी बाहेर पैसे द्यावं लागायचे.
बर बर खरं पाहायला गेलं तर तुमच्या विरोधात एका बाजूला भाजप आहे आणि याच प्रभागातून खरं तर चाळीस वर्षे सत्ता असणारा सुद्धा या आपल्या विरोधात आहे. कोणाचं आपल्याला आव्हान वाटतं या निवडणुकीमध्ये?
तसं म्हणायला गेलं तर या निवडणुकीमध्ये काय आव्हान असं काय नाही, कारण ही सर्व जी आहे आम्ही इथं पूर्ण कुटुंब लहानाचं मोठं झालेलं आहे आणि सगळ्याबरोबर आमचे संबंध चांगले आहेत आणि सगळे स- सगळ्याबरोबर संबंध चांगले असल्यामुळं ही जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जाणार आहे हे सर्वांना प्रश्न पडलेला आहे.
बर बर हं. बर बर
म्हणून जनता ठरवेल, कारण विठ्ठल परिवर्तन आघाडीचं निशाणी एक आहे चिन अं, शिट्टी आणि शिट्टी तीन नंबरला आमची अर्धांगिनी हर्षदाताई माने ॲडव्होकेट आहेत आणि शिकलेले उमेदवार आहेत.
बर बर
म्हणून मला असं वाटतं की सर्व जनता शिकलेले उमेदवार आहेत म्हणून त्यांनाच योग्य निवडेल. आणि
माध्यमातून आज पंढरपूरमधील सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक तीनमधील हे या ठिकाणी आपण होतो. या ठिकाणून वेल एज्युकेटेड आणि पेशाने वकील असणाऱ्या हर्षदा माने खरं तर यासाठी मी कटिबद्ध आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक तीन खरं तर प्रामुख्याने मानला जाणार आहे. या ठिकाणी नदीकाठचा परिसर आहे, लोकांचं खरं तर या ठिकाणी हाल होत असताना कोरोनाच्या काळामध्ये असेल किंवा महापुराच्या काळामध्ये तिथल्या लोकांची त्यांनी मदत केलेली आहे, त्यामुळे कुठेतरी लोक या म- ब- प्रकारामध्ये बदल करतील असं वाटतं. पाहत राहा एम एच.